जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आता पुण्यामध्ये उरुळी देवाची या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका पिस्टन बावीस अकरा त्याच्या गोठ्यावरती आलोय आणि आपल्या समवेत आहेत ओंकार शेठ मिसाळे. ओंकार शेठ, नमस्ते.
नमस्ते.
महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या बक्षिसाचं मैदान दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी संपन्न होत आहे.
हो,
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांनी त्याचं नियोजन केलंय. तर कशा पद्धतीनं तुमचं पिस्टनचं नियोजन असणार आहे?
पिस्टनचं नियोजन तर आहे जोरात. आता किती दिवस बरं फुरसुंगी आता एक मा- पहिला चार महिने बैल बांधून होता आणि आता बी मध्ये काढला होता फुरसुंगीचं गावचं मैदान होतं म्हणून एक मैदान.
बर. बर.
त्याच्यानंतर आता परत एक महिना झाला अजून आरामावरचे, म्हणजे मोठ्या मैदानासाठीच आपण बांधून ठेवलेलं आहे त्याला.
बर. बर.
करतो.
आता कसं काय नियोजन आहे, म्हणजे कशात पाळणार आहे, दुशामध्ये पाळणार आहे का आदतमध्ये?
पिस्टन आदत मध्येच पाळणार आहे.
हम्म मित्रांनो,
सोन्या आपलं आदत मध्येच पाळणार आहे आणि मल्हार आणि बारका पिस्टन तो दुसऱ्यामध्ये पाळणार आहे.
हम्म चार बैल घेऊन जाणार आहे.
हो, चार बैल येऊन जाणार.
बघा, म्हणजे चार बैल आहेत. पावते किती का टाकणार आहे?
पावत्या आता बाकी एका गाडीच्या दोन दोन पावत्या म्हणलं तरी आठ पावत्या झाल्या.
अरे बापरे, <laughs> आठ पावत्या. बाकी अं, सोन्याचं कसं काय नियोजन आहे? सोन्या कशात पाळणार आहे, दुशात का आदत?
सोन्या आदत मध्ये पाळणार आहे आणि मल्हार दुसऱ्यात आणि पिस्टन बी दुसऱ्यात.
हा,
आमचं जास्त कॉन्फिडन्स मल्हारवर आणि पिस्टनवरती जास्त आहे.
पिस्टन वरती
आणि मल्हारवरती तर काय, आणि दुसऱ्याचं मैदान लागलं आणि त्याच्यामुळे तिथं काय ओपनला असं चांगल्या चांगल्या गाड्यांमध्ये राहतो ते मोठ्या, आणि त्याच्यामुळं त्या दुसऱ्याचं मैदान लागलं त्याच्यामुळे अजून आम्ही ह्याच्यात आम्हाला त्याच्यावर कॉन्फिडन्स जास्त, काय ना काहीतरी घडवणार.
राहतो ना.
लय अपेक्षा नाही जास्त, पण जर काय झालं तर शंभर टक्के काहीतरी घडवणार.
बापू कुठे गेले? बापू कुठे गेले?
बाप्पू आहेत ना तिकडे पार्किंगला, म्हणजे काम चाललंय गोडाऊनचे तिकडे.
बर बर बर. काय ते काय म्हणले, कसं काय नियोजनाचं?
बाप्पू सध्या तरी काय मैदानात येत नाहीत, म्हणजे ते काय बघत बी नाही नियोजन.
हा, बर बर
जसं तुमच्या मनाने चाललं तसं चालू द्या, काय तुम्हाला करायचं त्याच अपेक्षा नाही.
बर बर.
आलं कधीतरी येतात, नाही तर येतच नाही. सध्या जरा कमिटी थांबल्यामुळे बाप्पू बी थांबलेत, बाप्पूच येत नाही मैदानात कमिटीमुळे.
काम चालू आहे. बर बर, त्याच्यामुळे येत नाही.
हो
मित्रांनो, अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आलंय. काय सांगाल, मला वाटतं उरुळी ह्याचा जे मैदान झालं फुरसुंगीचं, फुरसुंगीच्या मैदानामध्ये किती क्रमांक पटकावला?
हो, त्यावेळेस उत्तेजनार्थ म्हणजे फायनलला आपलं सहा सात नंबर शेवटचा नंबर मिळाला होता, गुलाल मिळाला होता.
हा, पण गुलाल भेटला, जवळचा गुलाल भेटला, गावाजवळचा.
हो
तर जो पडीचा काळ होता पिस्टनचा, त्याविषयी काय सांगाल?
हो, परतीच्या काळात काय, परतीच्या काळात भरपूर काय शिकायला भेटलं. असं कुठलीच गोष्ट नाही की त्या काय शिकायला भेटलं नाही.
हम्म.
म्हणजे जे आपले म्हणतो त्यावेळेस कोणती कोण कोण कधीच कोण कोणाचं नसतं वाईट काळात, एकट्यानेच लढायचं असतं.
हम्म.
म्हणजे आपलं आपल्यालाच करावं लागतं सगळं, कोण नाही कोणासाठी येत की पळा पळत असलं तर सगळे येत आपल्या मागं, नसेल कोण तर पळत नसेल तर कोण नसतं आपल्या मागं, मग आपलं आपल्यालाच हे करायचं.
बर बर सगळे. तो जो पडीचा काळ असतो तो अनुभवल्यानंतर कुठेतरी वाटतं का की बाबा आपण ज्यावेळेस आपली बैल स्पीडने पळतात त्यावेळेस आपण कुठेतरी विचार करून चांगल्या धोरणाने पुढं भविष्यात आपल्या बैलांचं स्पीड कमी झाल्यानंतर पहिरी चांगली व्हावेत असं नियोजन काय करू वाटतं का?
नाही असं काय नाही, पण पुढच्या काळात कारण मी मागं लगेच तयार केलं ना, जरी बैल मोठा थांबला पळायचा, आता त्यांनी चार वर्ष पळलाय तेव्हा त्याने काळ गाजवला, हा दोन चार वर्ष तर तो काळ गाजवणार आहे.
बर. हा
असं काय नाही की ते थांबलाय म्हणजे संपलाय.
हा
थांब कुठला बैल म्हणजे थांबत नव्हता, थोडे दिवस त्याचा विश्रांती घ्यायची, काहीतरी त्याचा पायाचा प्रॉब्लेम होता, अजून पायाचा प्रॉब्लेम होता त्याच्या, नक्की उचकाटलेलीच आहे, थोडीशी नक्की उचकाटलेली.
हम्म बर बर बर
पण असं काय नाही की त्याच्याकडून आणि त्याच्याकडून अपेक्षा सगळ्या त्याच्या झालेल्या आहेत पूर्ण, त्याच्याकडून अशी कुठली अपेक्षा राहिली नाही आमच्या, त्यांनी सगळ्या अपेक्षा पूर्ण आहेत.
बर बर
त्याच्या मी लय बैल तयार केलं, सोन्या केलाय, मल्हार तयार केलाय, बारका पिस्टन केलाय.
हम्म बर बर
त्याच्यामुळे लोकांनी लोकांचं कसं आहे आता बैल पळायला थांबलं त्यांच्या माग कोण म्हणजे कोणाच येऊ शकणार, कारण त्यांच्या माग वस्तूच नाहीत गाडायला त्यांच्या माग.
बर तसे तुम्ही वस्तू तयार करत चाललाय.
हो वस्तू तयार केल्या मी त्याच्या मागे, आणि ते बी चांगले चांगल्या वस्तू केल्या, टॉपच्या तयार केल्यात.
बर
आता दुसऱ्या जर ओपनच्या गाड्या मारतात तर आणि ओपन आता काय करू शकतात ते. मी आता त्या अंदाजावरूनच
काय करू शकत त्या आंदोलनाने सोन्याचं काय नियोजन? सोन्याकडनं पण बऱ्या बऱ्याच जणांची अपेक्षा.
सोन्याकडून सोन्याकडून बी अपेक्षा अजून आहेत, तसे त्यांनी बी केले बऱ्याच वेळा अपेक्षा पूर्ण, आणि अजून तशी अपेक्षा आणि तो करणार पूर्ण, कारण त्याच्यावर बी लय विश्वास आहे मला.
पिस्टन
मी ज्यावेळेस माझ्या बैला विश्वास त्यावेळेस मी बैल ठेवतो. जर आपल्याला माहित असेल ना काय ना काहीतरी शंभर टक्के घडवणार, आपलं करणार काम आपलं करणार आहे, त्यावेळेस आपण थांबत नाही, मग आपल्याला माहित असतं. जे करणार नाही त्याला आपण ठेवतच नाही आपल्या विषयी.
आणि पिस्टन मगाशी ऍक्टिव्ह होता, आता मुलाखत चाललेली तुला पण कळती का रे?
नाही तो मध्ये काय झालं जरा तो थोडस पंधरा दिवस आता बसून असतं जरा थोडस माझ्या अंगावर यायला बघत होता जरा थोडं, मी त्याला जरा चापल्यामुळे ते आता जरा निहार झाला बा, त्याने अंगावर कुसच आणली फार शा निहार म्हणजे निहारच झाला.
हा बर
नाही तर मी असं आलो ना बरं बसून असं की माती बीती उकरा बघायचा, माझ्या अंगावर पळत यायचा.
बर बर बर
नाही तर त्याने त्याच्या लहानपणापासून ते कधी माझ्या अंगावर आला नव्हता.
आला आला.
आता आता मध्ये आराम भेटल्यामुळे विश्रांती भेटल्यामुळे माझ्या असा डायरेक्ट आता असा आहे झाला.
किती जाती झाला आता? सायदात झाला. मित्रांनो, सायदाती झाला आता पिस्टन. सगळ्या प्रेक्षकांना उत्सुकता होती की पिस्टन त्याचे जोडीदार कोण कोण मैदानामध्ये दाखल होणार आहेत. आपल्याला ओंकार शेट यांनी सांगितलं तर तब्बल चार नंदी त्यांचे मैदानामध्ये येणार आहेत. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या बक्षिसाचं मैदान संपन्न होणार आहे. त्या सगळ्यांना
सगळ्यांना उत्सुकता लागले काय घडल.
आता जे शेवटी जे नशिबात दिले तेच काय ना काय तरी. असं कोणी म्हणायचं नाही की मी गेलो आणि तिथं फॉर्च्युनर घेऊन मीच येणार.
हा.
किती पळणार असू दे, कसला बी असू दे महाराष्ट्रातला, मी गेलो आणि मीच फॉर्च्युनर आणणार, असं होऊच शकत नाही तिथं. शेवटी नशिबाचा तकदीरचा खेळ आहे तो, त्याच्यामुळं अनिश्चित खेळ शंभर टक्के.
सगळा आणि सगळा अनिश्चित खेळ आहे. बरं, तुम्ही एक अं, बैलगाडी मालक आहे, एवढी बैल तुम्ही घेऊन जाणार आहे, चार बैल घेऊन जाणार आहे, एवढ्या पावत्या टाकणार आहे, तर एक अं, बैलगाडी मालक या अं, नात्यानं तुम्ही आयोजकांना काय सूचना कराल मैदानाच्या संदर्भात?
आयोजकांना फक्त काय जास्त काय अपेक्षा नाही, फक्त की पब्लिकने फक्त कंट्रोल झालं पाहिजे पब्लिक, बस.
बर
बाकी काय तिथली अपेक्षा काय नाही. आणि आता एवढं आपण बघतो, एवढं मोठं मैदान म्हणलं आपण आता पुसेगाव पेडगावलाच बघतोय, तिथंच पब्लिक कंट्रोल ना.
बर
आणि हे तर लय मोठं मैदान आहे, फॉर्च्युनरचं मैदान म्हणलं की सगळ्या महाराष्ट्रातून लोक येणार आहेत, त्यामुळे पब्लिकच कंट्रोल, पब्लिक कंट्रोल.
बर मग पब्लिक पब्लिक कंट्रोल करावं.
आणि
पिस्टनच्या फॅन्सला काय आव्हान करताल जे मैदानात उपस्थित राहणार आहेत त्यांना?
आता काय पिस्टनच्या फॅनला तर काय तिथं गेलं तरी बैलाला बसूनच देत नाही लोक. आता ज्या आहेत ना आपले मोठे बैल, म्हणजे आपलाच बैल नाही, लोकांना बैलाला त्रास होतोय, माणसाला होतोय.
पळायला ज्यावेळेस खाली जाईल त्यावेळेस काय आव्हान करताल?
खाली
गटाला गटाला पळायला गेल्यानंतर काय आव्हान करताल पुढे थांबणार आहे पब्लिकला?
गटाला सहसाची एवढं काय त्रास होणार नाही. म्हणजे दुपारनंतर जो पब्लिकचा राडा चालू होतो सेमीला फायनलला, तो पब्लिक ऐकूच शकत नाही कोणाला. म्हणजे आपण किती म्हणा, म्हणजे आयोजकांनी जरी म्हणलं ना की पब्लिक कंट्रोल करा, तरी पब्लिक हे कंट्रोल होऊच शकत नाही. आपण बघितलेलं, आपण अनुभवतोय रोज, आपण अड्ड्यातच आहे, मैदानातच आहे.
तरी त्यातल्या त्यात सहकार्य करायचं आव्हान.
त्यातल्या त्यात सहकार्य करा केलंच पाहिजे. आणि बाकीच्या कडेच्या गाड्या आहेत त्यांनी तर अपेक्षा सोडून द्यायच्या.
बरं.
म्हणजे माझी गाडी असो नाही तर दुसऱ्याची गाडी असो, कडेला लागला तर त्याने अपेक्षा सोडून द्यायची की मी राहीन. म्हणजे शेवटी नशिबाचा खेळ आतून असेल तर तो काहीतरी घडावणार शंभर टक्के.
आणि एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये जर कडनी गट पास केला तर मग सेमी पास केला तर मग
मग त्याचं नशीब माझं पण शेवटी नशिबाचाच खेळ म्हणायला आणि त्याचं नशीबच म्हणायचं.
नशीबच म्हणायचं.
हो.
मित्रांनो, आपल्याला ओंकार शेट यांनी माहिती दिलेली, अं, त्यांनी सगळं नियोजन केलेलं आहे. अं, सुंदर अशा त्यांची घरात अं, दावणीची नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. चला, धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.